नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. झी मराठीवर लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेमुळे झी मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चला जाणून घेऊया याविषयी शेवटपर्यंत. झी मराठीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून यामध्ये झळकणाऱ्या मुख्य अभिनेत्रीची झलक देखील सर्वांना पहिल्याच प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. कमळी या नव्या मालिकेत छोट्या बयूची मोठी स्वप्न फेम अभिनेत्री विजया बाबर प्रमुख भूमिका साकारणार आहे. झी मराठीवर आपल्यांना कमळी ही नवी मालिका पाहायला भेटणार आहे. छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका सोनी मराठीवर प्रसारित केली जायची. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये दाखवल्यानुसार शहरातील कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी जाता यावं यासाठी कमळी अहोरात्र मेहनत घेत असते. आता कमळी उच्च शिक्षणासाठी मुंबईच्या कॉलेजमध्ये जाणार की नाही याचा उलगडा प्रेक्षकांना मालिका पाहिल्यावर होणार आहे. मात्र या मालिकेमुळे झी मराठीवरील लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्याबरोबरच नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा देखील शेवटचा भाग लवकरच प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी मराठीवर पुन्हा एक नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.